विठोबाच्या भूमिकेत एक मुलगा आलेला आहे. काय नाव आहे रे आपलं?
आदर्श हनुमंत सकट.
कुठला आहेस तू?
शेगाव तुम्हाला.
हा?
शेगाव तुम्हाला.
शेगाव.
तुम्हाला.
आणि हे रुक्मिणी आहे.
चेतना धन्यकुमार इंगळे, राहणार शेगाव तुम्हाला.
तुम्ही शाळेच्या ट्रिप मधून आले का इकडे?
हा.
आम्ही विठ्ठलाच्या नगरीतच राहतो, त्यामुळे आम्ही विठ्ठलाला कसं विसरू शकतो?
विठ्ठलाला. पण हे तुम्ही जे वेशभूषा केली हे दरवर्षी करत असता का?
दरवर्षी.
काय बाबा, बेजा जोरदार ट्रिप काढली तुम्ही तर.
हो.
एकादशी आहे म्हणजे 6 तारखेला एकादशी आहे, हे तुम्हाला सुचलं कसं?
म्हणजे जर त्या वर्षीच आम्ही काढतो ही ट्रिप.
म्हणजे तुमच्या शाळेचं ठरलेलं आहे की बा यावर्षी. तुमच्या शाळेचं नाव काय?
धीरूभाई अंबानी शेगाव तुम्हाला.
शेगाव तुम्हाला म्हणजे जवळच आहे का कुठंतरी? असं आम्हाला असं म्हणलं शेगाव म्हणजे फारच लांबून आले.
नाही, इथलीच आहे.
मग हे सर्व तुमच्या इथले विद्यार्थी आहे?
हा आहे.
काय म्हणते मास्तरीन बाबू?
काय नाही.
मास्तरीन काय म्हणते म्हटलं? हा? शाळा म्हटलं की मास्तर लोक म्हणजे यावेळेसचे जे होते ते कशा प्रकारे फक्त पगार घेतील आणि विद्यार्थ्यांना न शिकवता संध्याकाळी कुठं कुठं बसतील. पण त्यामधूनही हे एक प्रेरणादायी शाळा भेटली. आमच्याकडे जिल्हा परिषद शाळा होत्या, त्या जिल्हा परिषदमध्ये आतुरतेने शिकवल्या जात जाय. आता अशा शाळा लोप पावलेल्या आहेत, पण त्यामध्येही काही स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवणाऱ्या शाळा आहेत. तेच pandharpurची धीरूभाई अंबानी ज्या शाळेचं नाव आहे तिथले शिक्षक पाहिले आणि तिथले विद्यार्थी आणि शिक्षिका पाहिल्या. खरंच असं गत काळात मला गेल्यासारखं वाटलं की जेव्हा मी शाळेमध्ये जिल्हा परिषदमध्ये शिकवत होतो, आज ती शाळा जे जुने दिवस होते ते मला आठवले. म्हणूनच मी आवर्जून त्या शाळेला भेट दिली आणि त्यांचे सर एक छोटीशी त्यांची मुलाखत घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रमोद नाईक नवरे सर, मुख्याध्यापक, धीरूभाई अंबानी विद्यालय, शेगाव तुम्हाला.
विशेष म्हणजे जुन्या काळातल्या ज्या जिल्हा परिषद शाळा होत्या त्या आज लयास पावल्या, विद्यार्थ्याची पटसंख्या नाही. पण आज तुमची धीरूभाई अंबानी ही शाळा अजूनही तुमचे विद्यार्थी पाहिले तर पुष्कळ विद्यार्थी आले नसतील, समजा अर्धेच विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांनी ते विठ्ठलाची आणि रुक्मिणीची वेशभूषा सुद्धा केलेली आहे. हे सर्व शिक्षक आहेत. हे पारंपरिक पद्धत तुम्ही तुमच्या डोक्यात कशी आली की बा आपण हेच वेशभूषा घेऊन pandharpurला जावं?
आम्ही विठ्ठल मंदिराच्या समोर पैल तीरावरतीच आमची धीरूभाई अंबानी विद्यालय शाळा आहे आणि pandharpurमध्ये सध्या भक्तीचा जनसागर उसळलेला आहे आणि भक्तिमय वातावरण झाल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा लाभ घेता यावा, त्यांना सुद्धा वारी अनुभवता यावी म्हणून आम्ही त्यांना वारकऱ्यांच्या वेशभूषात प्रत्यक्षात विठ्ठल रुक्मिणीच्या रूपातच आम्ही वारीसाठी घेऊन आलेलो आहोत.
नाही, त्याचप्रमाणे तुम्ही एक उद्देश साध्य केला की तुमचे विद्यार्थी तुम्ही ते नदीचा जो काठ होता त्या नदीच्या काठाने येताना तुमचे विद्यार्थी ते नारळाचे टोकरं जे गलिच्छ इथं फेकलेलं आहे ते उचलत होते, ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
स्वच्छ आणि सुंदर वारीचा आमचं उद्दिष्ट होतं की वारीबरोबर पर्यावरणाची सुद्धा स्वच्छता आणि आपल्या नदीचं सुद्धा पावित्र्य जपलं जावं, या उद्देशाने आम्ही विद्यार्थ्यांना स्वच्छता करायला लावली होती.
अशामध्ये तुमच्या विद्यार्थ्यामध्ये कुठं त्या उचलताना काही गोष्टी किळस येत नाही का?
नाही नाही, म्हणजे ह्याच्या अगोदर शासनाकडून स्वच्छता झालेलीच होती, पण जो स्थानिक भाविक आले ते त्यांच्याकडून जे वस्तू होत्या.
मग तुमच्याही शाळेचा त्यामध्ये खारीचा वाटा असावा असा तुमचा उद्देश होता, तो तुम्ही इथे सफल केला. काय भाऊसाहेब काय म्हणतात बा, टिक्का मिक्का लावला या इकडून, असे सरमू नका बा तुम्ही, याच्या असल्याच्या सरमता. काय काय म्हणतात वारी?
वारी एवढ्या आधुनिक ह्याच्यामध्ये आम्ही थोडंफार विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक पण थोडंफार आवड निर्माण व्हावी आणि विठ्ठलाचं महत्त्व एवढं महाराष्ट्रभर किंवा राज्यभर देशभर जे आहे त्यात आमचा पण थोडाफार आमच्या विद्यार्थ्यांना पण त्याच्याविषयी आवड निर्माण होते. त्याचबरोबर सगळं उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी पण सगळी वेशभूषा करून वगैरे सगळं आम्ही मस्तपैकी.
आपलं नाव काय?
माझं नाव अतुल नागणे.
कोणते विषय शिकवता आपण?
विज्ञान विषय शिकवतो मी.
विज्ञान विषय शिकवल्यावर सुद्धा आपली जे हिंदू संस्कृती आहे त्यामधली धार्मिकता ते पाळत आहेत. हाच एक भारतीय संस्कृतीचा पाया जपण्याचा मूल मंत्र आहे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश भाऊ बर्डे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.